हे आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार, जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल तिला उपवास, बोल मातीतून चालता तुडविले काट्याचे बास.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
नभीची चांदणी तुझ चंदराची कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, तुझ्या शीतल छायेमध्ये उभा आयुष्य. आई देवापाशी आई तुला जग.
आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला.
अनंत उपकार करणारी माय निघून गेली. श्रद्धेनं आई वडिलांची सेवा करा. त्याचं कारण असं आहे दादा, ज्याची आई गेली त्याला विचार आईची किंमत काय, ज्याचा बाप गेला त्याला विचार बापाची किंमत काय. आई गेल्याच्या नंतर काय दुःख असतं. तीन वर्ष झाली माझी आई निघून गेली, आता फक्त बाप घरामध्ये जिवंत आहे, पांडुरंगासारखा बाप. ज्याच्या जीवनात आई आहे ना, रोज आईचं दर्शन करा, बापे रोज पांडुरंगासारखं दर्शन करा. मी तुमचा अनुभव सांगितल्यापेक्षा मी माझा सांगतो. एकतर मी कुठं मुक्कामी थांबत नाही, पण लय लांबचं कीर्तन असलं तर वडील येऊ देत नाही मला घरी. अरे कशाला प्रवास करून येतो. कारण असं आहे, मी कुठलाही कीर्तन असो, कीर्तन संपलं का घरी जातो, स्नान झालं, देवाची पूजा झाली, पांडुरंगासारख्या बापाचं दर्शन झालं ना, काय जीवनात प्रवासात कधी अडचणी येते नाही आपल्याला. आपल्याला वाटतं बा आई तेवढीच प्रेम करते आणि बापाही तेवढाच महत्वाचा आहे बरं का नाना. कमी कधी आशीर्वाद घेऊन बा बापाचा.
भाऊ मला आता गाडी घ्यायची होती, पण मला धाडस होईना, कसं म्हणावं कसं सांगावं वडिलांना, कारण मी घाबरतो बापाला, आणि घाबरावं प्रत्येक मुलानं घाबरावा. पण बसलो असं पंक्तीला सकाळी सकाळी दर्शन घेतलं आणि जेवायला बसलो. मी म्हणलं मला गाडी घ्यायची. मला म्हणे कोणती घेतो? म्हणलं मला इनोव्हा क्रिस्टा घ्यायची आज. आता त्यांना ते किती लाखाची मी सांगितलं नाही, पण बापाचा आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा. मला म्हणे गाडी कशी घे, फक्त तुझा प्रवास सुखानं झाला पाहिजे, अशी चांगली गाडी घे तुला. हा, नुसता रोज जगाला बाप नाही सांगत बरं का दादा, मी अनुभवतो म्हणून मी तुम्हाला सांगतो की बाप काय असतो म्हणून. काय असतो बाप? उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावाने, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी, जे जो जे जो संसाराचा गाडा हाकला, ओटामंदी असो जरी कन्ना वाकला, गडीभर तो थांब जरा ऐक त्याची दापर, लई अवघड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड आय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. अनंत उपकार आपल्या बापाचे, अनंत उपकार आपल्या आई वडिलांचे. म्हणून श्रद्धेनं आई वडिलांची सेवा करा. का हो महाराज, हे नाही सगळं आमच्या जीवनात घडलं, आम्ही नाही गुरु केला, नाही माळ घातली, नाही भजन केलं तर आमचं काय जाणार आहे? नाथ महाराज म्हणतात तुमचं नाही काय जाणार तर आमचं काय जाणार आहे? मार्ग दावणी गेली आधी दयानिधी संतती तेनेची पण ते चालू जाता न पडे गुंता कुठे काय. नाथ महाराज म्हणतात निम्मच कर आलेली संगमनेर कर, ऐका बरं, संताच ऐकलं तर भलं होईल. अरे जगाच्या कल्याणा संताच्या विभूती आणि देह कष्टवेती परोपकारी. इथं संताच ऐकलं तर भलं होईल, पण जर संताचं नाही ऐका, हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
चला चला उचला टाळा, उचला टाळा, टाळी वाजवा बसलेली मंडळी. बहुत बढिया, बहुत बढिया, बहुत बढिया. मृदंग सेवा, मृदंग सेवा. हे जरी नाही कळलं मग दुसरा येईल, हे जरी नाही कळलं,
हे जरी नाही काल तरी दुसरा येईल, हे जरी नाही काल.
आजारात सेवती काळ बांधून नेईल सरत शेवटी बा काळ
सरत शेवटी बा काळ बांधून नेईल, सरत शेवटी बा काळ बांधून नेईल.
आमचे काय
हो एका जनार्दन आमचे काय
आमचे काय
आमचे काय
आमचे काय
काय
पिंगळा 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 महाद्वारी
हो हो
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत का? पिंगळा महाद्वारी कोणी बोलत का?
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत
पिंगळा महाद्वारी कोणी बोलत का? पिंगळा महाद्वारी कोणी बोलत का?
वर्तमान कुठे तुमचे वर्तमान
हा वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
कुठे तुमचे वर्तमान
हा वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
वर्तमान
ए लटकेन बोला वर्तमान खोटे,
वर्तमान
ए लटकेन बोला वर्तमान खोटे,
तुमचे वर्तमान
ए वर्तमान खोटे दादा वर्तमान खोटे,
बोला मी वर्तमान
ए लटकेन बोला वर्तमान खोटे.
पिंगा ग पाय पिंगा ग पाय
ए भिंगा ग बाई भिंगा ग, भिंगा ग बाई भिंगा,
पिंगा ग पाय पिंगा ग पाय
ए भिंगा ग बाई भिंगा ग, भिंगा ग बाई भिंगा.
अवघा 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 अवघा
अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, अवघा दांगड धिंगा ग, दांगड धिंगा ग.
नको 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 नको
ए नको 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 पिंगा, नको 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 पिंगा.
दाताचं दातवण घ्या ग कोणी, दाताचं दातवण घ्या ग कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी कुंकू घ्या कोणी
ए कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी, कुंकू घ्या कोणी काळामणी.
मल्हारीची वारी मल्हारी मल्हारीची वारी, मल्हारीची वारी,
मल्हारीची वारी, मल्हारीची वारी, हे मल्हारीची वारी, मल्हारीची वारी.
करुणे भोज ओ करुणे भोज प्रेमगाली हृदया दान मागाया आलो दान दान मागाया आलो दान.
हे
हे तुम्ही डुगू डुगू ऐका, हे तुम्ही डुगू डुगू ऐका. सर्वांनी हात वरती करा. हात हात एक साथ. धन्यवाद. पिंगळा महाद्वारे बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारे बोली बोलत
पिंगळा महाद्वारे बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारे बोली बोलत
हो पिंगळा महाद्वारे
बोलत देखा
पिंगळा महाद्वारे बोली बोलत
पिंगळा महाद्वारे बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारे बोलत देखा.
एकदा आमच्या ज्ञानराज बाबा करता जोरदार टाळी वाजवा. लेकरू घामाघूम झालं. एकदा टाळकरांकरता जोरदार टाळी वाजूया मस्तपैकी. तुळशीवाल्या मावशी सगळे आमचे सोमनाथ महाराज असतील, प्रवीण बाबा असतील, माऊली बाबा असतील. बस पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. बस आता ज्ञानेश्वर माऊली होईल, जय विठ्ठल होईल, संत निवृत्तीनाथ देवांचा अभंग होईल, ज्ञानदेव तुकाराम होईल, पुढची सूचना होईल. तोपर्यंत आपण आपली पवित्र जागा कोणी सोडणार नाही. जे कोणी आपली पवित्र जागा सोडील त्याला त्याच्या शेजारच्याची शपथ. आजचा आलेला सेवेचा योग याच परिवाराच्या निमित्ताने तथा आदरणीय आमच्या या परिवारातील ज्यांच्या आईची आई म्हणजे आजीचे नातू आदरणीय आमचे सुनील भाऊ भाऊंच्या या परिवाराच्या माध्यमातून आदरणीय आमचे अमोल दादा यांच्या माध्यमातून आलेला हा सेवेचा योग आहे. या ठिकाणी आलेली काही सन्माननीय प्रतिष्ठित मानते एक दोन श्रद्धांजली होईल, जास्त काही लांबू नका. आदरणीय सन्माननीय अध्यक्ष रामनाथ डोंगरे आणि साहेब यांनी पुढे यायचं का? हां, एकच आहे फक्त साहेब यांनी इथं ते आई साहेबांचं आपल्या परिवाराचं नाही एवढा असं का? हा एक मिनटं. कैलासवासी भागीरथीबाई नानाभाऊ कासार यांच्या स्मरणार्थ माननीय नानाभाऊ नामदेव कासार यांच्याकडून बिरोबा मंदिरासाठी एकवीस एकवीस हजार ना एकवीस हजाराची देणगी आलेली. एकदा जोरदार टाळी वाजूया मस्तपैकी. छान. पुन्हा एकदा या परिवाराला दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर माऊली
हरे ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल. धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा.
हा शिवे अवतार करुणा केले त्रैलोक्य पावन
समाधी त्र्यंबक
कसे करे ब्रह्म शिव अवतार करुणा केले त्रैलोक्य पावन.
निवृत्तीनाथांचे चरणी शरण एका जनार्दन.
शिव अवतार करुणा केले त्रैलोक्य पावन.
बोलिलेले
पुरे देवा पुरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्धा.
नाही विचारिला अधिकार
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हा तुका.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्धा. ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.